ऐका ऐका, इकडे इकडे, चला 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 लवकर या, चला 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 सगळे गावकरी. या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र 31 तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं. तंटामुक्ती इकडे तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या 4 दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये 24% वाढ केलाय. 24% वाढ म्हणजे 1 लाखाला 24,000 रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. अण्णा, खासदाराला 1 लाखाला 24,000 रुपये वाढवले, कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरच लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना 24,000 रुपये पगार वाढून, आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय 4 दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या 2 वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो.
तर मंडळी, हे आहेत मंगेश साबळे, गेवराई पायगा गावचे सरपंच. ते लोकसभा निवडणुकीला देखील त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, विधानसभा निवडणूक देखील लढवली. आपल्या गावासाठी, समाजासाठी ते एक आदर्श व्यक्ती म्हणून समोर येतात.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये आता 31 मार्च म्हणजेच उद्या शेतकऱ्यांनी जे घेतलेले कर्ज आहेत ते कर्ज भरून टाका असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं. आणि त्याच गोष्टीला काउंटर करत किंवा तीच गोष्ट समोर आणत यावेळेस एक अनोखं आंदोलन मंगेश साबळे यांनी केलेलं आहे. आपल्या गेवराई पायगा गावामध्ये आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी अक्षरशः डफ घेऊन दवंडी देत आपल्याला निवडणुकांमध्ये कर्जमाफीची जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं न पाळता तुम्ही आता जे घेतलेलं कर्ज असेल ते 31 तारखेच्या आत भरून टाका असं सरकारने सांगितलेलं आहे आणि आपली फसवणूक केली आहे असं म्हणत त्यांनी गावभर डफ वाजवत दवंडी दिलेली आहे. तर मंडळी, हा संपूर्ण प्रकार जर आपण लक्षात घेतला तर गावामध्ये किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांची जी पीक कर्ज आहेत किंवा त्यांच्या सातबाऱ्यावरती जे कर्जाचा बोजा आहे तो बोजा आपण निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर उतरवून टाकू, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं असंख्य वेगवेगळ्या नेत्यांनी एव्हाना मोठमोठ्या पक्षांनी ज्यांची सत्ता आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे अशा राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या पक्षांच्या जाहीरनाम्यात स्पष्ट उल्लेख या गोष्टींचा होता की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल या एका आशेवरती शेतकऱ्यांनी या महायुती सरकारला भरभरून मतदान देखील केलं आणि त्यानंतर आता राज्याचे उपमुख्यमंत्री हे सांगतायत की 31 मार्चच्या आत तुमचे कर्ज तुम्ही भरून टाका, फेडून टाका. इतकंच नाही तर या देशाची व्यवस्था चालवणारे आणि ज्यांचे जिल्ह्याचे किंवा एका मोठ्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे खासदार मंडळी यांच्या देखील पगारात जो वाढ करण्यात आलेला आहे, त्या पगारात जी वाढ करण्यात आलेली आहे ती वाढ आणि त्या वाढीच्या संदर्भात देखील मंगेश साबळे यांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. यांना पगार वाढ होते पण शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाही असं म्हणत त्यांनी आपला आक्रोश जनतेसमोर मांडलेला आहे. गेवराई पायगा गावामध्ये हा आक्रोश आज सकाळी बघायला मिळाला. आज गुढीपाडवा आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच खासदारांचा वाढलेला पगार या विषयावरती लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितच हे लक्षवेधी आंदोलन त्यांचं काही नवीन नाही आहे. या अगोदर देखील त्यांनी भरपूर असे आंदोलन आपल्या कार्यकाळात केलेले आहेत. त्याच पद्धतीचं हे आंदोलन सध्या त्यांनी केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना जी कर्जमाफी देऊ असं आश्वासन ज्या सरकारांनी दिलेलं होतं ते आश्वासन ते पाळत नाही आहेत, असंच यावरनं सध्या लक्षात घेता येण्यासारखं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक दोन आनंदाच्या बातम्या आहेत, विशेषतः तरुण बांधवांसाठी, शेतकऱ्यांच्या तरुण पोरांसाठी. बऱ्याच दिवसानंतर कबर कुत्रा कामरा विषय संपल्यानंतर केंद्र सरकारने व राज्य सरकारने दोन महत्वाचे निर्णय घेतले, जे की शेतकऱ्यांच्या तरण्याबांड पोरांसाठी खूप महत्वाचे आहेत. पहिला निर्णय तुम्हाला केंद्र सरकारचा सांगतो. केंद्र सरकारने एक 4 दिवसापूर्वी एक निर्णय घेतलाय, तो असा की जेवढे काही खासदार आहेत त्यातले 4-2 खासदार यांनी कर्जबाजारी झाले म्हणून आत्महत्या केली आणि म्हणून त्यांना मदत, खासदार हे अंदर आले म्हणून त्यांना मदत म्हणून त्यांच्या पगारामध्ये 24% वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या पगारामध्येच नव्हे तर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा ती वाढ करण्यात आलेली आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हा निर्णय 4 दिवसापूर्वी म्हणजे 2025 मध्ये मार्च मध्ये घेण्यात आला आणि ही जी पेन्शन आहे, ही जी 24% पगारवाढ लागू झाली आहे ती 1 एप्रिल 2023 पासून लागू झाली आहे. म्हणजे आता 25 चालू आहे, आता निर्णय घेतलाय आणि अजून 2 वर्ष मागं जायचं, तिथला त्यांचा राहिलेला पगार, राहिलेलं पेन्शन, राहिलेला भत्ता त्यांना परत वाटायचा. हा अत्यंत छान निर्णय घेतलाय, कारण खासदार अंदर आले होते, खासदारांना आता फिरायला पैसे राहत नव्हते, त्यांनी त्यांचे बंगले घरं विकले होते, शेती देखील त्यांनी त्यांची विकली होती, अत्यंत गरीब सर्व खासदार झाले होते, म्हणून त्यांची 24% पगार या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे. आता हे खासदार अगोदर दुसरा निर्णय परत महाराष्ट्र शासनाचा सांगतो. महाराष्ट्र शासनानं दुसरा निर्णय घेतला की 31 मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकायचंय, कोणाची कर्जमाफी होणार नाही. 31 मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरायचंय.
आता निवडणुकीमध्ये तर ओरडून ओरडून सांगितलं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ, असं करू तसं करू. मात्र हिटलर वृत्तीच्या या सरकारनं, आणि तो त्याचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही असं तो मुख्यमंत्री येऊन सांगतो की कर्ज भरून टाका. म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आपण आता काम करायचं. ही माझी शेती आहे, शेतीमध्ये शेतकरी काम करतं, टॅक्स भरतं, मेहनत करतं, घाम गाळतं, रक्ताचं पाणी करतं आणि या टॅक्स मधून यांचे बंगले बांधायचे, या टॅक्स मधून यांच्या कारसाठी, यांच्या बंगल्यांसाठी, यांच्या मोठमोठाल्या प्रॉपर्ट्या खरीदण्यासाठी, खरीद फरोख्त करण्यासाठी यांना पैसा द्यायचा. हा अत्यंत छान दोन निर्णय सरकारने घेतलेले आहेत. मला असं वाटतं जी तरुण पिढी आहे, जी विराट कोहलीला, सचिन तेंडुलकरला, रोहित शर्माला, महेंद्रसिंग धोनी यांना हिरो या ठिकाणी मानत आहे, IPLच्या धावा या ठिकाणी मोजत आहे, तर तुमचा हिरो विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा गुटख्याची ऍड करत आहे, सट्टा खेळा म्हणत आहे, सट्टा. तर तुमच्या बापानं ढेकळामध्ये काम करून कमवायचं आणि तुम्ही सट्टा खेळायचा, सट्टा. आणि या सट्ट्यामध्ये तुम्हाला मदत कोण करणार? तुमचे हिरो मदत करणार. तुमचे सलमान खान गुटखा खा म्हणणार, ते रोहित शेट्टी गुटखा खा म्हणणार, तुमचे सर्व मराठी ऍक्टर लाचार झालेले पैशासाठी तुम्हाला जुगार खेळायला लावताय आणि तुम्हाला सट्टा खेळायला लावताय, तुम्हाला गुटखा खायला लावताय आणि तुमचे नेते दंगल करताय, दंगलीमध्ये आपल्या पोरांना अडकवताय, जाती जातीत भांडणं लावताय आणि हळूच इकडे यांचा पगार वाढवून घेतायत. आता खासदारांचा पगार वाढवला, 24% मिळणाऱ्या या पगारामधून अशी कुठेतरी तरतूद करा म्हणावी त्या पगारामध्ये की एखादा शेतकरी कर्जबाजारी होऊन मेला, आत्महत्या केली, त्याच ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी, त्याच्या मैतीवर भाषण देण्यासाठी, या खासदाराला येण्या जाण्यासाठी तो 24% निधी वापरण्यात यावा. तसंच आता आमदारांचाही निधी वाढवण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलन करू की आमदारांचाही पगार या ठिकाणी वाढवण्यात यावा. तुम्ही खूप दुर्बळ झालेले आहात, तुम्ही खूप गरीब झालेले आहात आणि तुम्हाला पगारांची गरज आहे. या नवीन वर्षानिमित्त सर्व तरुण बांधवांना हाच एक संदेश आहे की आपण एक अशा पिढीला हिरो मानतो आहोत जे आपल्याला बर्बाद करत आहे आणि जे खरे नायक आहेत, जे खरं आपलं आयुष्य भविष्य ठरवू शकतात, त्यांना आपण वाऱ्यावर सोडलेलं आहे. खरं तर असंच चालू राहिलं तर विचार करताना सुद्धा या राजकारणाची वीट येते. असं वाटतं यापासून लांब गेलेलं बरं, कारण एवढा विचित्र प्रकार या ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्ते गुंड करते आणि दादागिरी, कोणी कोणाला बोलायला तयार नाही. कोणी कोणाला बोललं तर रस्त्यावर यायला तयार आहे, मात्र शेतकऱ्याविषयी बोलायला तयार नाही, गोरगरीब कष्टकरी यांच्याविषयी बोलायला तयार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आज झालेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. धन्यवाद मित्र. जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक दोन आनंदाच्या बातम्या आहेत, विशेषतः तरुण बांधवांसाठी, शेतकऱ्यांच्या तरुण पोरांसाठी. बऱ्याच दिवसानंतर कबर कुत्रा कामरा विषय संपल्यानंतर केंद्र सरकारने व राज्य सरकारने दोन महत्वाचे निर्णय घेतले, जे की शेतकऱ्यांच्या तरण्याबांड पोरांसाठी खूप महत्वाचे आहेत. पहिला निर्णय तुम्हाला केंद्र सरकारचा सांगतो. केंद्र सरकारने एक 4 दिवसापूर्वी एक निर्णय घेतलाय, तो असा की जेवढे काही खासदार आहेत त्यातले 4-2 खासदार यांनी कर्जबाजारी झाले म्हणून आत्महत्या केली आणि म्हणून त्यांना मदत, खासदार हे अंदर आले म्हणून त्यांना मदत म्हणून त्यांच्या पगारामध्ये 24% वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या पगारामध्येच नव्हे तर त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा ती वाढ करण्यात आलेली आहे. आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हा निर्णय 4 दिवसापूर्वी म्हणजे 2025 मध्ये मार्च मध्ये घेण्यात आला आणि ही जी पेन्शन आहे, ही जी 24% पगारवाढ लागू झाली आहे ती 1 एप्रिल 2023 पासून लागू झाली आहे. म्हणजे आता 25 चालू आहे, आता निर्णय घेतलाय आणि अजून 2 वर्ष मागं जायचं, तिथला त्यांचा राहिलेला पगार, राहिलेलं पेन्शन, राहिलेला भत्ता त्यांना परत वाटायचा. हा अत्यंत छान निर्णय घेतलाय, कारण खासदार अंदर आले होते, खासदारांना आता फिरायला पैसे राहत नव्हते, त्यांनी त्यांचे बंगले घरं विकले होते, शेती देखील त्यांनी त्यांची विकली होती, अत्यंत गरीब सर्व खासदार झाले होते, म्हणून त्यांची 24% पगार या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे. आता हे खासदार अगोदर दुसरा निर्णय परत महाराष्ट्र शासनाचा सांगतो. महाराष्ट्र शासनानं दुसरा निर्णय घेतला की 31 मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकायचंय, कोणाची कर्जमाफी होणार नाही. 31 मार्चच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरायचंय. आता निवडणुकीमध्ये तर ओरडून ओरडून सांगितलं कर्जमाफी करू, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देऊ, असं करू तसं करू, मात्र हिटलर वृत्तीच्या या सरकारनं, आणि तो त्याचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही असा तो मुख्यमंत्री येऊन सांगतो की कर्ज भरून टाका. म्हणजे यांच्या प्रॉपर्ट्या आपण आता काम करायचं, ही माझी शेती आहे, शेतीमध्ये शेतकरी काम करतं, टॅक्स भरतं, मेहनत करतं, घाम गाळतं, रक्ताचं पाणी करतं आणि या टॅक्समधून यांचे बंगले बांधायचे, या टॅक्समधून यांच्या कारसाठी, यांच्या बंगल्यांसाठी, यांच्या मोठमोठाल्या प्रॉपर्ट्या खरीदण्यासाठी, खरीद फरोख्त करण्यासाठी यांना पैसा द्यायचा. हा अत्यंत छान दोन निर्णय सरकारने घेतलेले आहे. मला असं वाटतं जी तरुण पिढी आहे, जी विराट कोहलीला, सचिन तेंडुलकरला, रोहित शर्माला, महेंद्रसिंग धोनी यांना हिरो या ठिकाणी मानत आहे, IPLच्या धावा या ठिकाणी मोजत आहे, तर तुमचा हिरो विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा गुटख्याची ऍड करत आहे, सट्टा खेळा म्हणत आहे, सट्टा. तर तुमच्या बापानं ढेकळामध्ये काम करून कमवायचं आणि तुम्ही सट्टा खेळायचा, सट्टा. आणि या सट्ट्यामध्ये तुम्हाला मदत कोण करणार? तुमचे हिरो मदत करणार. तुमचे सलमान खान गुटखा खा म्हणणार, ते रोहित शेट्टी गुटखा खा म्हणणार, तुमचे सर्व मराठी ऍक्टर लाचार झालेले पैशासाठी तुम्हाला जुगार खेळायला लावताय आणि तुम्हाला सट्टा खेळायला लावताय, तुम्हाला गुटखा खायला लावताय आणि तुमचे नेते दंगल करताय, दंगलीमध्ये आपल्या पोरांना अडकवताय, जाती जातीत भांडणं लावताय आणि हळूच इकडे यांचा पगार वाढवून घेतायत. आता खासदारांचा पगार वाढवला, 24% मिळणाऱ्या या पगारामधून अशी कुठेतरी तरतूद करा म्हणावी त्या पगारामध्ये की एखादा शेतकरी कर्जबाजारी होऊन मेला, आत्महत्या केली, त्याच ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी, त्याच्या मैतीवर भाषण देण्यासाठी, या खासदाराला येण्या जाण्यासाठी तो 24% निधी वापरण्यात यावा. तसंच आता आमदारांचाही निधी वाढवण्यात यावा, यासाठी आम्ही आंदोलन करू की आमदारांचाही पगार या ठिकाणी वाढवण्यात यावा. तुम्ही खूप दुर्बळ झालेले आहात, तुम्ही खूप गरीब झालेले आहात आणि तुम्हाला पगारांची गरज आहे. या नवीन वर्षानिमित्त सर्व तरुण बांधवांना हाच एक संदेश आहे की आपण एक अशा पिढीला हिरो मानतो आहोत जे आपल्याला बर्बाद करत आहे आणि जे खरे नायक आहेत, जे खरं आपलं आयुष्य भविष्य ठरवू शकतात, त्यांना आपण वाऱ्यावर सोडलेलं आहे. खरं तर असंच चालू राहिलं तर विचार करताना सुद्धा या राजकारणाची वीट येते. असं वाटतं यापासून लांब गेलेलं बरं, कारण एवढा विचित्र प्रकार या ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्ते गुंड करते आणि दादागिरी, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, कोणी कोणाला बोललं तर रस्त्यावर यायला तयार आहे, मात्र शेतकऱ्याविषयी बोलायला तयार नाही, गोरगरीब कष्टकरी यांच्याविषयी बोलायला तयार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आज झालेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगायचं होतं. धन्यवाद मित्र. जय शिवराय.